गुटख्याची अवैध वाहतूक थांबवण्यासाठी एलसीबीचे ऑपरेशन सुरूच, सहा लाखाचा मुद्देमाल जप्त, एक आरोपी अटक. मलकापूर. गुटख्याची अवैध वाहतूक व विक्री रोखण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे एलसीबी पथक सातत्याने कारवाई करत आहे. अठरा सप्टेंबर रोजी मलकापूर शहरात एलसीबीने मोठी कारवाई करत गुटख्याने भरलेली ओमनी कार पकडली असून एकाला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल सहा लाख अडतीस हजार नऊशे सत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मलकापूर शहरात ओमनी कारमधून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित पान मसाला व गुटखा विक्रीसाठी आणला जात असल्याचे समजले. यावरून एलसीबीच्या पथकाने तत्काळ सापळा रचत एम एच झिरो दोन ए वाय पन्नास छप्पन या क्रमांकाची ओमनी कार अडवली. तपासात कारमधून पाच लाख अठ्ठावन्न हजार नऊशे सत्तर रुपयाचा गुटखा व ऐंशी हजार रुपये वाहन असा एकूण सहा पूर्णांक अडतीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी रोख यासीन शेख रहिमान वय चौवेचाळीस, राहणार पारपेठ, मलकापूर याला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशानुसार व अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.